भन्नाट अशी पावभाजी रेसिपी. चला तर मग सुरू करूया. आज आपण बघणार आहोत 15 मिनिटात पावभाजीची रेसिपी कशी बनवायची. ही युनिक आणि अगदी झटपट बनणारी पावभाजी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पावभाजीच्या रेसिपीसाठी. नमस्कार, स्मितल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघूयात पावभाजीसाठी साहित्य. तर इथं मीडियम साईजचे बटाट्याची साल काढून कट करून घेतले बारीक, शिमला मिरची घेतली आहे, टोमॅटो घेतले बारीक कट करून, 2 छोट्या साईजचे कांदे घेतले कट करून, अमूल बटर घेतलं आहे, आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, धना पावडर, मोहरी, जिरे, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथे घेतला आहे आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये टाकूया थोडंसं तेल. तेल छान गरम झालं की गॅस मीडियम साईजचा ठेवून त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मोहरी. मोहरी छान फुलली की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे जिरे. जिरे छान तडतडले की लगेच त्यामध्ये ॲड करूयात कांदा. तर कांदा हा खूप बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तो पावभाजीमध्ये छान पद्धतीने ॲब्झॉर्ब होतो. तर आता कांदा हा लालसर रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा परतताना घाई करायची नाही आणि गॅस हा कमी किंवा मंद आचेवर करून घ्यायचा आहे. चला तर मग अशा पद्धतीने आपला कांदा परतून झाला आहे. आता त्यामध्ये टाकून घेऊया ताजी केलेली आलं आणि लसूण एकत्र मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली पेस्ट. तर ती पेस्ट आपण त्या फ्राय झालेल्या कांद्यामध्ये टाकून घेऊया आणि छान प्रकारे पुन्हा 2 मिनिट कमी गॅसवर परतून घेऊया. अशा पद्धतीनं छान आलं लसणाची पेस्ट परतली की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे कट केलेले 2 टोमॅटो. तर टोमॅटोही छान कांद्यामध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर टोमॅटो जेवढा परतेल तेवढी आपल्या भाजीला छान चव यायला सुरुवात होते आणि त्यामुळे टोमॅटोची ग्रेव्हीही खूप छान पद्धतीने बनते. आता टोमॅटो छान परतले की त्यामध्ये टाकून घेऊयात चवीनुसार मीठ.
मीठ टाकल्यानंतर पुन्हा 2 मिनिट छान मंद आचेवर टोमॅटो आणि कांदा परतून घेऊयात. टोमॅटो छान परतला की तो हळूहळू पाणी सोडायला सुरुवात करतो. तर या स्टेजला आपण लगेच टाकून घेऊयात अमूल बटर. तर बटर हे छान मेल्ट होऊन द्यायचं आहे. यामुळे भाजीची चव ही खूप वेगळ्या स्टेजला जाऊन पोचते. तर चला तर आपण यामध्ये टाकून घेऊयात कट केलेली शिमला मिरची. तर शिमला मिरची ही छान टोमॅटो आणि कांद्यामध्ये फ्राय होऊन द्यायची आहे, म्हणजे शिमला मिरचीचा पूर्ण चव त्या भाजीमध्ये उतरते. आता आपण त्यामध्ये ॲड करूयात हळद पावडर, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर आपण यामध्ये टाकून घेऊयात धना पावडर. तर अशा प्रकारे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून हा टाकलेला मसाला पूर्ण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला परतण्यासाठी कमीत कमी 2 मिनटं वेळ द्यायचा आहे. तर कमी गॅसवर मसाला परतल्यानंतर हे बघा किती छान भाजीला तेल सुटलंय, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण टाकून घेऊया कट केलेले बटाटे. तर मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेऊन त्यांचे साल काढून ते या आकारामध्ये कट करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बटाटे 2 मिनटं भाजीमध्ये छान परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर भाजीला एक नवीनच प्रकारची कन्सिस्टन्सी मिळते. आता या तुम्ही बघू शकता किती कलरफुल भाजी दिसते. आता यामध्ये आपण टाकून घेऊया डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ. तर बेसन पीठ आपण 2 चमचे टाकून घेतलं आहे. यामुळे बेसन पीठ टाकल्यामुळे भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला मदत होते आणि भाजी ही एकसारखी दिसते. चला तर मग आपण यामध्ये टाकून घेऊया गरम केलेले उकळते पाणी. तर गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची तरी ही एकसारखीच राहते, ती तरी छान फुलण्यास मदत होते. त्यामुळे पावभाजी करताना कधी पण गरम पाणी टाकावे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान तरी आली आहे आपल्या भाजीला. आता 2 मिनटं झाकण लावून त्याच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात आणि नंतर कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे. आणि मी तुम्हाला दाखवते 1 मिनटं. हे बघा, आपल्या भाज्या पण किती स्मूथ शिजलेल्या आहे. आणि आता त्या भाज्या मॅशरच्या साहाय्याने या पद्धतीने छान मॅश करून घ्यायच्या आहे, म्हणजे भाजीचा थिकनेस मेंटेन राहण्यास मदत होते. आता तुम्ही बघू शकता आपली पावभाजी किती टॅमटीम आणि छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा, टोमॅटो, लिंबू आणि पावसोबत आपली पावभाजी सर्व करून घेतलेली आहे. चला तर मग आपली इन्स्टंट आणि 15 मिनिटात बनणारी पावभाजी तयार आहे. तर अशाच पद्धतीच्या रेसिप्या तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.